Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आपल्या शासनाकडून अत्यंत मोठे 5 निर्णय घेण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठे 5 बदल झालेले आहेत. जे मोठे जे 5 घडामोडी झालेले आहेत, जे मोठे 5 निर्णय घेतले गेलेले आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर कोणते असे मोठे निर्णय घेतलेले आहेत शासनाने आणि त्याच्यामध्ये काय काय आता आपण सगळं या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. तर महिला आणि बालविकास आपले जे मंत्री आहेत त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत, काय या आपल्या योजनेमध्ये बदल झालेले आहेत, ते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी जुलैपासून अर्ज केलेला आहे त्यांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहे, मंजूर झालेले आहेत. जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबर आलेला आहे, तरीसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा महिलांसाठी आपण या व्हिडिओमध्ये आज गुड न्यूज बघणार आहोत. आणि ज्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर झाले त्यांना जुलै आणि ऑगस्टचे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, त्यांना सप्टेंबरचे पैसे मिळतील का, केव्हा मिळतील, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्याबद्दल सुद्धा शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही, अर्ज केलेला नाही, अशा महिलांसाठी सुद्धा शासनाने काय आनंदाची बातमी आणली आहे, काय खुशखबर आणलेली आहे, ते सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता ज्या महिलांना अजूनपर्यंत ज्यांच्या खात्यामध्ये 1 रुपया पण जमा झालेला नाहीत, अशा महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि ज्या महिलांना फक्त जुलैचेच फॉर्म पैसे मिळाले आहेत, अर्जाचे पहिल्याच महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळाले आहेत, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे नाही मिळाले आहेत, त्या महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि ज्यांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट असे 2 हप्ते आलेले आहेत, पण सप्टेंबरचा तिसरा जो हप्ता आहे तो अजूनपर्यंत नाही आलेला आहे, त्यासाठी सुद्धा शासनाने काय निर्णय घेतलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आज हे व्हिडिओमध्ये आनंदाची बातमी आहे. तर हा व्हिडिओ सविस्तरपणे तुम्ही बघितला की तुमच्या सर्व डिटेलमध्ये लक्षात येईल. आणि चौथी आनंदाची गोष्ट, चौथी तुम्हाला जे सांगत आहे महत्त्वाचं, जे मोठी घडामोड झालेली आहेत शासनाकडून, ते तुम्हाला महत्त्वाचा निर्णय सांगत आहे की ज्या महिलांचे लग्नाच्या आधीचं जे बँकेमध्ये अकाउंट आहे, नाव आहे, त्याच नावावर त्यांचं खातं होतं बँकमध्ये आणि तेच त्यांनी डिटेल्स अर्जामध्ये भरलेलं आहे. तर त्यांचं काय झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर त्यांनी आता पुढे काय करायचं आहे, त्यांच्यासाठी पुढे शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, शासनाने पुढे या योजनेमध्ये काय बदल केलेला आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे येतील, त्यांनी पुढे काय करायला पाहिजे हालचाल, ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला ज्या महिलांकडनं या म्हणजे ज्या आधीपासूनच दुसऱ्या इतर योजनांचा लाभ घेत आहेत त्यांनीसुद्धा या योजनेचा पुन्हा अर्ज केलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी पुन्हा अर्ज भरलेला आहे. तर त्या महिलांसाठी थोडीशी धक्कादायक गोष्ट या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शासनाने काय सांगितलेलं आहे, पाचवी जी धक्कादायक गोष्ट आहे काही महिलांसाठी, काही महिलांनी जे असं केलेले आहेत की त्या आधीपासूनच दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहेत आणि या योजनेसाठी सुद्धा त्या पात्र ठरल्या आहेत आणि त्यांना पैसेसुद्धा आले, तर त्या महिलांसाठी थोडीशी धक्कादायक गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर चला माझ्या सर्व महिला, सर्व माझ्या मैत्रिणी, ताई, बहिणी आणि माझे सर्व फ्रेंड्स, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर शासनाने या 5 घडामोडी कोणत्या केलेल्या आहेत, या 5 कोणत्या मोठ्या गोष्टी आहेत, 5 मोठे कोणते निर्णय घेतलेले आहेत, जे 5 मोठे बदल झाले आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, अर्ज भरलेला आहे, त्यांना तर पैसे आलेलेच आहेत, पण ज्यांना नाही आले आहेत त्यांनासुद्धा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे आले आहेत पण सप्टेंबरचे नाही आलेले आहेत, अशा सर्व माझ्या सर्व माता भगिनी, तुम्ही फक्त, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत पण सांगितलं आणि पुन्हा सांगते की 19 तारखेपर्यंतच तुम्ही फक्त थांबा, नाहीतर तुम्ही आपल्या घराजवळच्या ज्या काही अंगणवाडीचं कार्यालय आहे तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा. 30 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्यांना जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे हप्ते मिळाले आहेत, तिसरा हप्ताच तुमचा अजूनपर्यंत नाही आला आहे, तर त्यांना 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर तुम्ही ही नक्की गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. सरकारने सांगितलं आहे की आतापर्यंत ज्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीनही महिन्यांचा एकही रुपया आलेला नाही, पण त्यांचा अर्ज हा मंजूर झालेला आहे, त्यांना काही अडचणी नाही आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण 4500 रुपये, 4500 रुपये जमा होणार आहे. तर तुम्ही त्या बाबतीमध्ये काळजी नका करू. शासनाने सांगितलेलं आहे आता की आधी सांगितलं होतं की 19पर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार, तर 19पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि 19पर्यंत जर नाही झाले तर 30 तारखेपर्यंत शासन तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा करणार. ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही आहे त्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण 3 हप्त्याचे 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये, 1500 1500 1500 असे 3 हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर तिसरं महत्त्वाचंच तुम्हाला मी सांगणार आहे की अशा ताई आहेत, अशा काही महिला आहेत की त्यांच्या लग्नाच्या आधीचे ज्यांचं जे अकाउंट होतं त्या अकाउंट त्यांनी त्या अर्ज भरताना त्यांनी ते डिटेल्स भरलेले असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत, पण त्यांना पैसे मिळालेले नाहीत. तर त्यांचं काय झालं, त्यांचं लग्नाच्या आधीचं नाव होतं, अर्ज भरताना त्यांच्या आधीचं नाव असल्यामुळे त्यांच्या त्याच नावाने त्यांचं बँक अकाउंट असल्यामुळे त्यांचं त्या बँक खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. आणि आता लग्नानंतर त्यांचं नाव बदलल्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांच्या खात्यात पैसेच जमा झालेले नाहीत. पण आता ज्या महिलांच्या बाबतीत असं झालेलं आहे तर त्या महिलांनी काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमचे जे लग्न म्हणजे जे विवाह प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल, मॅरेज सर्टिफिकेट जर तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे बँकेमध्ये. तुमचं लग्नाच्या आधी ज्या बँकमध्ये अकाउंट होतं त्या बँकेत जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे की माझं लग्नाच्या आधी असे असे नाव होते, लग्नानंतर माझे नाव बदललेले आहे, तर माझ्या खात्यामध्ये जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत ते पैसे मला मला माझ्या या या अकाउंटवर तुम्ही लग्नानंतरचं जे तुमचं नाव आहे तर तुम्ही लग्नाचं विवाह नोंदणी सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि ते दाखवून तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या बँकेमध्ये. तर तुम्हाला अर्जामध्ये याप्रमाणे लिहायचं आहे की माझे लग्नाच्या आधी हे नाव होते आणि लग्नानंतर माझे असे असे नाव झालेले आहे. तुम्हाला विवाह नोंदणी सर्टिफिकेट दाखवलं की ते लोकं तुमच्यावर विश्वास करून तुमचा अर्ज तुम्ही सबमिट करा त्या बँकेमध्ये, तर तुमच्या बँक खात्यामध्ये जे पैसे तुमच्या आलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे ते तुम्हाला मिळणार. फक्त तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित अर्ज लिहा की माझे लग्नाच्या आधी हे नाव होते, लग्नानंतर माझे असे असे नाव झालेले आहेत, तर हे माझे विवाह सर्टिफिकेट आहे. हे विवाह सर्टिफिकेटनुसार माझं आता नाव बदलल्यामुळे माझं या नावावर मला पैसे मिळू द्यात, या नावावर मला लाडकी बहीण योजनेचे पैसे माझ्या खात्यात जमा होऊ द्यात. याप्रमाणे तुम्ही अर्ज करा तर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर बँक तुम्हाला सहकार्य करेल. तुम्ही बँकेला याप्रमाणे अर्ज करा तर तुम्हाला तुमचं काम पूर्ण होईल. आणि पुढचं असं आहे की ज्या आतापर्यंत ज्या ज्या बहिणींचे खात्यामधील पैसे कट झाले होते मिनिमम बॅलन्समुळे, त्या बहिणींसाठी आता सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. तर आता सरकार, आपलं जे शासन आहे त्या शासनाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला लेखी त्यांनी आता सांगितलेलं आहे, लेखी पत्र त्यांचं गेलेलं आहे की ज्या महिलांचे पैसे कट झालेले आहे त्या महिलांना पुन्हा मिळू देत. त्याप्रमाणे शासन तुमच्यासाठी लढत आहे, शासन तुमच्यासाठी कष्ट करतोय म्हणजे मेहनत करतोय की तुमचे पैसे तुम्हाला परत मिळावे म्हणून. ज्या बहिणींचे पैसे कट झाले आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे की ज्या बहिणींचे पैसे कट झाले होते मिनिमम बॅलन्समुळे त्या बहिणींचे पैसे पुन्हा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत.
हे महत्त्वाचं गोष्ट, महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर तुम्ही त्याबद्दल चिंता करू नका. तुम्ही थोडंसं तुम्हाला फक्त सबुरी ठेवावी लागेल. 19 तारखेपर्यंत, 19 सप्टेंबरपर्यंत तुम्ही थांबा. 19 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा होतील. नाही आले तर 30 सप्टेंबरपर्यंत शासनाने सांगितलेलं आहे. 30 सप्टेंबरपर्यंत शासन तुमच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा करतील. ज्या बहिणींच्या खात्यामध्ये एक हप्ता राहिला असेल तर त्यांच्या खात्यामध्ये एक हप्ता जमा होईल, 1500 रुपये जमा होतील. महिला आणि बालविकास मंत्री आपल्या आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे, आपल्या शासनाने सांगितलेलं आहे, ज्यांचे तीनही हप्ते बाकी आहेत त्यांना तीनही हप्त्याचे पैसे मिळतील. ज्यांच्या एक हप्ता बाकी आहे त्यांना एक हप्त्याचे पैसे मिळतील. ज्यांच्या खात्यामध्ये एक रुपया पण जमा झालेला नाही त्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण 4500 रुपये मिळतील. तर या बाबतीमध्ये शासनाने आता सर्व व्यवस्थित सगळं तुम्हाला अपडेट्स दिलेले आहे. तर त्या बाबतीत तुम्ही कुठलाही विचार करू नका. फक्त पुन्हा सांगते मी तुम्हाला की तुमच्या जवळच्या घराजवळ जे काही अंगणवाडी असेल त्या कार्यालयात तुम्ही जाऊन तुम्ही संपर्क करा, तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. तर अशा आपल्या याच्यामध्ये योजनेमध्ये अशा 50,000 महिला आहेत की त्यांचे फॉर्म हे कॅन्सल झालेले आहेत, त्यांचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत. शासनाने तुमचे 50,000 महिलांचे अर्ज हे रिजेक्ट केले आहेत. तर अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, अशा ताईंसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही पुन्हा तुमच्यासाठी सरकारने मुदत वाढवलेली आहे. सरकार तुमच्यासाठी या अर्ज भरण्याची प्रक्रिया तुम्ही तुमच्यासाठी वाढवलेली आहे. तर 30 सप्टेंबरपर्यंत अशा महिला पुन्हा फॉर्म भरू शकतात. ज्या महिलांचे फॉर्म हे कॅन्सल झाले आहे, रिजेक्ट झालेले आहे, त्या महिला पुन्हा फॉर्म भरू शकतात. 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या हातामध्ये वेळ आहे, तर तुम्ही पुन्हा जाऊन तो फॉर्म भरा. आणि आणखी अत्यंत आनंदाची बातमी अशा महिलांसाठी की ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, त्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही आहेत, तर अशा महिला पुन्हा आपल्या योजनेमध्ये नवीन अर्ज करू शकतात. आणि ज्यांनी आतापर्यंत एकही अर्ज भरला नाही, अशा की ज्या महिला पात्र आहेत पण त्या महिलांना माहीतच नाही आहे, त्या महिलांनीसुद्धा अर्ज करणे गरजेचं आहे. त्या महिलासुद्धा अर्ज करू शकतात. त्या महिला पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात, कारण की शासनाने तुमच्यासाठी मुदत वाढविलेली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या हातामध्ये मुदत आहे, तुम्ही जाऊन अर्ज करा, अर्ज भरा. नवीन महिला पण अर्ज भरू शकतात आणि ज्यांचे फॉर्म चुकले आहेत त्यासुद्धा पुन्हा अर्ज भरू शकतात. तर तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी झाली ना.
शासनाने तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी ही सांगितलेली आहे. आणि तुमच्यासाठी आता एक मोठं शेवटची मी गोष्ट सांगते आहे, धक्कादायक गोष्ट अशी आहे की ज्या महिलांनी आधी दुसऱ्या म्हणजे जसं की संजय गांधी निराधार योजना आहेत, अजून दुसऱ्या कुठली योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे, तरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पण पैसे आलेले आहेत. म्हणजे जसे की संजय गांधी निराधार योजनेचा पण तुम्ही लाभ घेतलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचा पण तुम्हाला लाभ झालेला आहे, तर अशा बहिणींचे अकाउंटमधले अशा बहिणींच्या खात्यातील पैसे हे कट होणार आहे, असा शासनाने निर्णय घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही जर दोन दोन योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ तुम्हाला झालेला आहे आणि तुम्ही याच्या आधी संजय गांधी निराधार योजनेचा पण जर तुम्ही लाभ घेतलेला आहे, तर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामधून कट होणार आहे. ही अतिशय धक्कादायक गोष्ट तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही ही लक्ष देऊन ही गोष्ट तुमच्या लक्षात ठेवा. लक्ष देऊन तुम्ही ही जे शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे तो तुमचा ही गोष्ट लक्षात येऊ द्या. तर तुम्ही ही गोष्ट तुमच्या माहीत असणं, ही बातमी, ही अपडेट तुमच्या माहीत असणं गरजेचं आहे. तर हा धक्कादायक निर्णय सरकारने तुमच्यासाठी घेतलेला आहे, तर तुम्ही तेवढं लक्षात ठेवा. तुम्हाला ही गोष्ट माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. तर सर्व महिलांना आजच्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट्स कळालेच असतील. सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, काळजी करू नका. ज्या महिलांचे अर्ज चुकले होते त्यांना पुन्हा संधी आहे अर्ज भरण्याची, तुम्ही पुन्हा अर्ज करा, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आणि ज्या महिला पात्र आहेत पण त्यांनी अजूनपर्यंत अर्जच केलेला नाहीये त्या महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, त्या पुन्हा अर्ज करू शकतात, तुमच्या खात्यामध्ये पैसे संपूर्ण येतील, काळजी करू नका. सर्व माझे फ्रेंड्स, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझ्या महिला आणि सर्व माझे भाऊ बहीण, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला पुढचे महत्त्वाचे असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तर तुम्हाला माझा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला सर्व अपडेट्स कळतील. आणि यापुढे सुद्धा बऱ्याच अशा योजना सरकार आणत आहे, त्यावरही तुम्हाला अपडेट मिळत राहील. आणि अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओज जर तुमच्यापर्यंत पोहोचावे असे तुम्हाला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. आणि सर्वजण काळजी करू नका, आपण सगळे आनंदी राहा आणि सर्वांना आनंद द्या. Thank you very much.